लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती संभाजीनगर महामार्गावर असलेल्या तपोवन परिसरात असलेल्या विवाह सोहळ्यासाठी कल्याण येथून आलेल्या एका महिलेचे 1,62,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात व्यक्तीनं लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अडगाव पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. कल्याण येथील रहिवासी असलेल्या मनीषा शरद घुगे या गेल्या आठवड्यात 6 एप्रिल रोजी जेजूरकर मळा येथील जयशंकर लॉन्समध्ये त्यांच्या भाचीच्या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी लॉन्समध्ये असलेल्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या पर्समधून 1,62,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हातोहात लंपास केलेले आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आता अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. संजय परमार, nashik news, Nashik.